नमस्कार. प्रावीण्य परिवाराचा आज सप्टेंबर महिन्यातला खास शेर सादरीकरणाचा खास दिवस. परिवारातील ज्येष्ठ श्रेष्ठ गझलकार बंधू भगिनी इतक्या सुंदर सुंदर शेर सादर करत असतात, त्यातले काही निवडक 5 शेर निवडून सादर करण्याचा हा खास दिवस. आदरणीय गुरुवर्य pravinpujari सर, मातोश्री आणि परिवारातील ज्येष्ठ श्रेष्ठ गझलकार बंधू भगिनी यांना विनम्र अभिवादन करून मी आज परिवारातील 5 शेर निवडलेले आहेत खास सादरीकरणासाठी. ऐका हां. पहिला शेर आहे निलिमाताई कदम यांचा. विवेकबुद्धी वापरल्याने सार्थक होते आयुष्याचे, विवेकबुद्धी वापरल्याने सार्थक होते आयुष्याचे, सहनशीलता हवी जराशी आनंदाने जगण्यासाठी. खरंच म्हणजे सहनशीलतेसाठी आपली विवेकबुद्धी खरंच वापरावी आणि थोडं सहन करण्याची ताकद वाढवावी, तरच जगण्याला, आनंदाने जगण्याला आपल्याला प्रोत्साहन मिळते आणि आपण आनंदाने जगू शकतो. खूप छान शेर निलिमाताई. दुसरा शेर आहे हरिश्चंद्र मिठबावकर यांचा. श्वापदा नसावी फिकीर आता, मानसाळलेली इथे गिधाडे. आज काही आपल्याकडे काही काही घटना अशा घडतात की ही गिधाडे आहेत की माणसं आहेत हा प्रश्न पडावा आणि श्वापदांनाही त्याची काही चिंता नसावी. म्हणजे ही श्वापदच झालेली आहेत की जी ह्या अशा घटनांकडे पण दुर्लक्ष करतात तीही एक प्रकारची श्वापदच आहेत. त्यामुळे त्यांनाही काही फिकीर नाही आहे, कानाडोळा करून ह्या गोष्टींकडे दुर्लक्ष करतात. खूपच सुंदर आणि म्हणजे शालजोडीतला असा हा शेर आहे हरिश्चंद्र मिठबावकर आपला. पुढचा शेर आहे सविताताई म्हात्रे यांचा. समजावते मनाला कोणी नसे कुणाचे, समजावते मनाला कोणी नसे कुणाचे, ठेवायचे स्वतःला पण संभ्रमात येथे. पहा, स्वतःला असं संभ्रमात ठेवायचं की कोणी नसेल कुणाचे तरी आपले सगळंच काही आपलंच आहे, आपण त्यांचे होऊयात, भले ते नाही आपले झाले तर आपण त्या सर्वांचे होऊयात. हा तसं झालं तर आपला हा संभ्रम दूर राहील आणि आपल्याला एक छान आनंदाने जगण्याची उर्मी मिळेल. म्हणून हा संभ्रम कायम ठेवणं आवश्यक आहे. पुढचा शेर आहे विक्रांत केसरकर यांचा. बाजार भावनेचा मांडून पाहिला मी, बाजार भावनेचा मांडून पाहिला मी, लाचार प्रेमवेडा जवळून पाहिला मी. खरंच आहे, भावनेचा फार बाजार मांडून काही उपयोग नाही, तो लाचार होतो, तो लाचार वाटतो सर्वांना. आणि आपणच आपल्याला मनाला विचार केल्यानंतर कळतं की अरे आपणच वेडे आहोत, की आपण उगाचच भावनेचा हा बाजार मांडतो आहे गरज नसताना. या ज्या लोकांना कळत नाही त्यांच्यापुढे ह्या भावना बोलून किंवा मांडून काहीच उपयोग नाही, अक्षरशः त्याचा बाजारच होतो, त्याची काही किंमत राहत नाही.
पुढचा शेर आहे स्मिताताई शिंदे यांचा. ओठणी डोळे यांचे बहुधा साटे लोटे झाले. ओठणी डोळे बहुधा यांचे साटे लोटे झाले, जरा पापणी ओली पण ते मिळून दोघे हसले. पहा हा, खरंच ओठ आणि डोळ्यांचं साठे लोटे पण इतकं सुंदर रीतीने मांडलेलं आहे की डोळ्यातून आणि ओठातूनच आपलं हास्य दुनियाला दिसतं, जगाला दिसतं. जे काही दुःख आहे ते आपण आपल्या मनात ठेवतो. जरी डोळ्यात अश्रू आले तरी हसून आपण ते सगळं त्याच्यावर पडदा टाकतो. असं काही त्या डोळ्यांचं आणि ओठांचं गुपित आहे एकमेकाशी संलग्नतेने <laughs> नांदण्याचं, एक संलग्नतेने प्रेझेंट व्हायचं, सादर करण्याचं. असं हे छान साटलोटं स्मिता त्यांनी खूप सुंदर रीतीने शेरात मांडलेलं आहे. धन्यवाद. मी निशा दळवी, खोपोलीवरून.